नमस्कार मित्रांनो, आज आपण पापलेट फ्राय कसे करतात ते पाहणार आहोत आणि मी आता सगळं घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता, आपण असे पापलेट साफ करून आणि कापून घेतलेले आहेत. लसूण घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडी चिंच घेतलेली आहे, इकडे आलं घेतलं आहे, मिरची, मसाला, हळद आणि चवीप्रमाणे मीठ. आता त्याचं आपण वाटण करून घेऊया. हे आता आपण मिक्सरला लावून बारीक त्याचे पेस्ट करून घेऊयात. आपली पेस्ट अशी झालेली आहे आणि ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. एक मिरची तशीच राहिली वाटतं. हे आता आपण एकत्र असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून ते सगळ्या पापलेटला असं लागून जाईल. आपण आता तवा गरम करायला ठेवला आहे. आपण तव्यावर तेल टाकलं आहे आणि तेल तापलं आहे का नाही पाहण्यासाठी आपण थोडासा लसूण टाकलेला आहे त्याच्यात. आणि आता आपण त्याच्यात लसूण ठेचलेला टाकणार नाही आहे. आपण आता त्याच्यामध्ये हे पापलेट असे फ्राय करायला सोडणार आहोत. आपण जेव्हा फ्राय करायला टाकतो तेव्हा गॅस एकदम कमी करायचा आहे, जेणेकरून ते आपण फ्राय करायला लावलेली ती त्याच्यामधला मसाला जळणार नाही. आपण आता ते परतून घेऊ. आजची व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.